shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. पौष पुत्रदा एकादशी एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. अपत्य नसलेल्या जोडप्यांना किंवा स्त्रियांना गर्भधारणेमध्ये अडचणी येत असतील त्यांनी ह्या व्रताला आवर्जून करावे. त्याचबरोबर विधिविधानपूर्वक श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी. पुत्रदा एकादशीचे व्रत अपत्य प्राप्तीसाठी अत्यंत लाभदायक आहे. पौष पुत्रदा एकादशीचे व्रत करणाऱ्यांनी या दिवशी कथेचं पठण किंवा श्रवण नक्की करावं. त्यानंतरच हे जे व्रत आहे ते पूर्ण मानलं जातं. उद्या आहे पुत्रदा एकादशी आणि पुत्रदा एकादशीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांवरनं ही एक वस्तू ओवाळून टाकायची, ज्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न, सर्व दोष हे तर दूर होणारच आहे. त्याचबरोबर त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये जर ते अभ्यास करत असतील तर अभ्यासामध्ये, नोकरी करत असतील किंवा व्यवसाय करत असतील त्याच्यामध्ये भरभरून अशी त्यांची प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ते व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. हिंदू पंचांगानुसार महिन्याच्या दोन्ही पक्षात कृष्ण पक्ष आणि शुक्ल पक्षातील अकराव्या दिवशी एकादशी म्हणून साजरी केली जाते. पुत्रदा एकादशी वर्षातून दोन वेळा येते. त्यातील पहिली पौष महिन्यात आणि दुसरी श्रावण महिन्यात येते. पौष महिन्यातील शुक्ल पक्षात येणारी एकादशी पौष पुत्रदा एकादशी म्हणून साजरी केली जाते. पौष पुत्रदा एकादशी वीस जानेवारी दोन हजार चोवीस शनिवारी रात्री सात वाजून सव्वीस मिनिटांनी सुरू होईल आणि एकादशी समाप्ती एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी रविवारी म्हणजे रात्री सात वाजून सव्वीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. उदयतिथीनुसार एकवीस तारखेला पुत्रदा एकादशीचे व्रत केले जाईल. पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. या दिवशी गंगा स्नान करण्याचे नियम आहे. स्नानानंतर व्रताचे संकल्प करावे व भगवान श्री हरी विष्णूंची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. पंचोपचार विधींनी भगवान श्री हरी विष्णूंची पूजा करून त्यांना धूप, दीप, फुले, अक्षता, कुंकू, फुलांच्या माळा आणि नैवेद्य अर्पण करावा. आणि पूजेनंतर पुत्रदा एकादशीची व्रताची कथा पठण किंवा श्रवण करायची. तर ही तर तुम्हाला मी माहिती दिली की आपल्याला कशा रीतीने पूजा करायची आहे, पण अशा विशेष तिथीला आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. कारण पुत्रदा एकादशीच्या दिवशी जेवढे जास्त आपल्या मुलांकरता आपण उपाय करू शकतो तेवढे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे दुःख, दारिद्र्य, संकटे ही नष्ट होण्यामध्ये मदतही होत असते.
अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश हे मिळालं पाहिजे. जर ते अभ्यास करत असतील त्यांचा अभ्यास केलेला लक्षात राहायला पाहिजे. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये चांगलं प्रमोशन मिळालं पाहिजे किंवा ते जर व्यवसाय करत असतील तर त्याला व्यवसायामध्ये भरभरून प्रगती ही झाली पाहिजे. असं स्वप्न प्रत्येक आई ही पाहत असते. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात की आपल्या मुलांच्या कुंडलीमध्ये काही दोष असतात किंवा त्यांना नजर लागलेली असते. तर कुंडलीमध्ये दोष म्हणजे जर शनी, राहू, केतूची दशा असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या मुलांच्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येत असतात. त्याचबरोबर जर आपल्या घरामध्ये वास्तुदोष असेल, पितृदोष असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. आणि म्हणूनच जर अशा विशेष तिथीला आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे ह्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. हा उपाय आपण लहानातल्या लहान मुलांपासून मोठ्यातल्या मोठ्या मुलांपर्यंत प्रत्येकाकरता करू शकतो. शिवमहापुराणातला अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे. ह्या उपायाकरता आपल्याला दोन बेलपत्र घ्यायचे आहेत आणि उद्या सकाळी तुम्हाला जी आहे ही दोन बेलपत्र आपल्या घरामध्ये जे शिवलिंग असतं त्याच्यावरती अर्पण करायचे आहेत. अर्पण करताना ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत आपल्याला त्या शिवलिंगावर अर्पण करायचे आणि ती संपूर्ण दिवसभर तिथेच ठेवायची आहेत. कारण आपल्याला हा जो उपाय करायचा तो संध्याकाळी करायचा आहे. कारण प्रदोष काळामध्ये केलेला उपाय जो आहे त्याचा प्रभाव जास्त पडतो. कारण प्रदोष काळ जो आहे तो महादेवांना अतिशय प्रिय, त्याचबरोबर माता लक्ष्मीचे आगमनाची सुद्धा वेळ असते आणि त्यावेळेस जर आपण काही उपाय केले तर त्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व अडचणी, सर्व संकट ही साक्षात माता लक्ष्मी दूर करत असते. तर संध्याकाळी आपल्याला जी दोन बेलपत्र आपण शिवलिंगावर अर्पण केली आहे ती काढून घ्यायची आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला तीन वस्तू अजून लागणार आहेत. पहिली वस्तू म्हणजे पिवळी मोहरी. पिवळी मोहरी जी आपल्या जीवनामध्ये असणारं सर्व दारिद्र्य हे दूर करण्याचं काम पिवळी मोहरी ही करत असते. त्याचबरोबर आपल्याला थोडंसं खडे मीठ लागणार आहे. खडे मीठ देखील आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व नकारात्मकता जे आहे ते दूर करण्याचं काम हे खडे मीठ करत असतं. त्याचबरोबर तिसरी वस्तू जी आपल्याला घ्यायची ते म्हणजे भीमसेनी कापूर. भीमसेनी कापूरमध्ये जे तत्व असतात त्यामुळे आपल्या जीवनामध्ये किंवा आपल्यामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता ही दूर करत असतात, कारण भीमसेनी कापूर हा नैसर्गिकरीत्या बनलेला असतो. तर आपल्याला काय करायचं, दोन बेलाची पत्र आहेत ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. त्याच्यावरती जी आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या ठेवायच्या आहेत. त्याचबरोबर थोडीशी चिमूटभर जी आपल्याला त्याच्यामध्ये पिवळी मोहरी ठेवायची आहे आणि थोडंसं खडे मीठ टाकायचं आहे. असं आपल्या उजव्या हातामध्ये घरायचं घ्यायचं आहे ह्या वस्तू आणि त्यानंतर आपल्या मुलांचं तोंड पूर्व पश्चिम होईल.
ह्या रीतीने आपल्याला आपल्या मुलांना बसवायचं आणि त्यांच्या डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा आपल्याला ह्या वस्तू ओवाळून टाकायच्या. आणि ओवाळताना जी आपल्या मनामध्ये अशी भावना असली पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या मुलांच्या जीवनामध्ये असणारी सर्व नकारात्मकता, सर्व दोष, सर्व विघ्न, सर्व अडचणी ह्या मी बाहेर काढून टाकलेल्या आहेत. आणि नंतर जे आपल्याला ह्या लांब नेऊन एखाद्या झाडाच्या खाली वगैरे टाकून द्यायचेत. फक्त काळजी एवढी घ्यायची की ह्याच्यावर कोणाचा पाय पडला नाही पाहिजे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, कारण अशा विशेष तिथीला जर असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.